नमस्कार, ओम नमः शिवाय. आज श्रोते हो, आपण शिवलीलामृत पारायण अध्याय पहिला मराठीमध्ये कथासार श्रवण करणार आहोत. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री धरकवीने केलेल्या स्तुतीने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्याला शिवलीलामृत लिहिण्याचा आशीर्वाद दिला. व्यासांनी जे स्कंदपुराणात ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलांचे वर्णन केले आहे तोच हा पवित्र शिवलीलामृत ग्रंथ होय. नैमिषारण्यात सर्व ऋषीगण जमले असता शौनकादी ऋषींनी सूतमुनींना शिवचरित्र सांगण्याची विनंती केली. तेव्हा सूतमुनींनी ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा महिमा सांगितला. हा सर्वश्रेष्ठ मंत्र असल्याचे त्यांनी सांगितले. नुसते शिव म्हणाले तरी शंकर समोर उभे राहतो एवढा त्याचा महिमा आहे. पण हा मंत्र गुरुमुखातून घेतला तरच प्रभावी ठरतो, म्हणून तो ब्राह्मण गुरूंकडून विधियुक्त घ्यावा. शिवमंत्राच्या पुरश्चरणाने सर्व पापे नष्ट होतात. या मंत्राच्या प्रभावाची कथा सूतमुनींनी सांगितलेली आहे. फार पूर्वी दाशाह राजा होऊन गेला. तो उदार व सुलक्षणी होता, पण त्याचा एक दुर्गुण होता. तो कामांध होता. त्याची पत्नी कलावती अतिशय सौंदर्यवती होती. एकदा राजा कामातूर झाला. त्याने कलावतीस शयनमंदिरात बोलवले, पण ती आली नाही. राग येऊन राजा कलावतीच्या महालात गेला व तिला रतिक्रीडेची विनंती करू लागला. पण तिने नम्रपणे नकार देऊन व्रतस्थ असल्याचे सांगितले. तसेच तिने राजाला स्त्री जर रोगिष्ट, गर्भवती, ऋतुमती, उपाशी, व्रतस्थ, वृद्ध व अशक्त असेल तर तिला भोगू नये असेही सांगितलं. पूर्वकाळी उत्तम काळी प्रसन्न मनाने समागम करावा असंही सांगितलं. पण राजाने दुर्लक्ष करून तिला बाहुपाशात घेतलं आणि त्या क्षणी त्याचं अंग पोळून निघालं. राजाने याचे कारण विचारताच कलावतीने शिवपंचाक्षर मंत्राचा हा प्रभाव असल्याचं सांगितलं. राजाला पश्चाताप झाला आणि त्याने विधिपूर्वक शिवपंचाक्षरी मंत्राची दीक्षा गर्गमुनींकडून घेतली. जे गुरुला शरण जातात ते धन्य होतात. गुरुकडून अनुग्रहित झालेला राजा नित्य शिवपंचाक्षरी मंत्र जपू लागला. हा अध्याय जो पठण करेल त्याची सर्व पापे नष्ट होतात आणि तो शिवकृपेला पात्र होतो. श्री सांब सदाशिवार्पणमस्तू. अध्याय दुसरा. शिवरात्री महात्म्य. व्यास महर्षींनी माघ मासाचं विशेष महत्त्व सांगितलं आहे. माघ मासातील कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री म्हणतात.
व्याधाची कथा. एकदा एक व्याघ्र शिकारीसाठी जंगलात गेला. तेथे त्याने एक शिवमंदिर पाहिलं आणि त्या दिवशी महाशिवरात्री होती. शिवभक्त शिवालयात शिवस्तुती करत होते आणि तो शिवालयाला वळसा घालून शिकार करण्यासाठी निघाला होता. जाता जाता गमतीने शिव शिव म्हणू लागला आणि त्या क्षणी त्याची पापे सर्व जळून गेली आणि फिरत फिरत तो एका सरोवराजवळ आला. शिकार करण्यासाठी तो एका झाडावर चढला आणि काही प्रहर लोटला. एक हरिणी पाणी पिण्यासाठी सरोवराजवळ आली होती. व्याधाने नेम धरला आणि तशी ती मनुष्यवाणीने बोलू लागली. तिने ती गर्भवती असल्याचं सांगितलं व प्रस्तुती समय जवळ आल्याचं सांगितलं. तिने गर्भहत्या पापाचे विवेचन व्याधाला सांगितलं. या हरिणीची पूर्वकथा अशी होती की ही हरिणी म्हणजेच रंभा अप्सरा होय. ती सौंदर्यवती होती. तिला आपल्या सौंदर्याचा गर्व झाला होता आणि ती हिरण्य नावाच्या असुराबरोबर राहू लागली होती. देवसंग तिला आवडेनासा झाला आणि तेव्हा तिने शिवपूजन पण सोडले. तिला एकदा कैलासाला जाण्याची इच्छा झाली होती आणि तिला कैलासात बघून शिव क्रोधित झाले व तिच्या सख्या व असुर हिरण्य यांच्यासहित तिला हरिणी होऊन 12 वर्षे राहण्याचा श्राप दिला होता. रंभेने क्षमायाचना केली तेव्हा शिवांनी तिला उपशाप दिला आणि आपली ही हकीकत तिने व्याध्याला सांगितली. पण व्याध्याला तिचे म्हणणे पटले नाही. तेव्हा तिने त्यास वचन देऊन वचनभंगाची पापे काय असतात याचे तिला विवेचन केले. व्याध्याने तिला प्रस्तुत झाल्यावर येण्यास सांगितले. रंभेच्या दोन्ही सख्यांना पण शिवशाप मिळाला होता. त्या पण पाणी पिण्यासाठी आल्या होत्या. व्याध्याने त्यांच्यावर नेम धरला तेव्हा एकीने तसं न करण्यास सांगितलं. तिने पतिसेवा करून परत येण्याचं वचन दिलं. तिने वचनभंगाच्या पापाचे निरूपण व्याधाला सांगितलं. व्याधाने तिला जाऊ दिलं. हिरण्यासूर जो शिव मृग बनला होता तो पाणी पिण्यासाठी आला आणि व्याध्याने त्यावर मग नेम धरला. पण त्याने विनंती करून घरच्या सदस्यांना सांगून येतो असे सांगू लागला. मृगाने बऱ्याच पापकर्मांचे निरूपण व्याध्याला सांगितले. आश्चर्यचकित झालेल्या व्याध्याने मृगाला त्याच्या परिवाराला भेटण्याची परवानगी दिली. थोड्या वेळाने तिसरी हिरणी तेथे आली आणि व्याध्याने तिच्यावर नेम धरला. तिने पिल्लांना स्तनपान करून आल्यानंतर मारण्याची विनंती केली. तिने व्याध्याला धर्म, अर्थ, पाप याची माहिती सांगितली.
प्रभावित झालेल्या व्याध्याने तिला पण जाण्यासाठी सांगितले. व्याध ज्या झाडावर बसला होता ते बेलाचं झाड होतं आणि त्या झाडाखाली शिवलिंग होतं. हरिणी व मृग येण्याची वाट बघत असता तो एक बिल्वपत्र तोडून खाली टाकत होता आणि त्याबरोबरच ते बिल्वपत्र आहे ते शिवलिंगावर पडत होतं. बराच वेळ होत गेला होता आणि आता उजाडू लागलं होतं. सूर्यसुद्धा वर येऊ लागला. मृग व त्याचा परिवार सरोवरापाशी आले आणि सर्वांनी त्याला आपले प्राण घेण्याची विनंती केली. व्याधाला गहिवरून आले आणि त्या मृग परिवाराने सांगितलेले धर्म, अर्थ, मोक्ष याचे विवेचन ऐकून व्याध्याची सर्व पापे नष्ट झाली. तोच एक चमत्कार झाला आणि आकाशातून एक दिव्य विमान खाली आले आणि त्यात दिव्य शिवगण होते. तेवढ्यात त्या हरणांना पण दिव्य देह प्राप्त झाला आणि व्याध्याने शिवनाम घेत शिवगणांना नमस्कार केला. शिवगणांनी त्याला विमानात बसण्याची विनंती केली आणि व्याध्याला दिव्य देह प्राप्त होऊन तो शिवपदाला गेला. आजही आकाशात मृग परिवार व व्याधाची चांदणी दिसते. असा हा शिवरात्री महिमा, जिच्या स्मरणाने देखील महापातके भस्म होतात. सांब सदाशिवार्पणमस्तु. अध्याय तिसरा. गणेशाय नमः. मित्रसह राजाची कथा व गोकर्ण महात्म्य. सूत मुनी सांगतात, मित्रसह नावाचा राजा अत्यंत तेजस्वी होता. एकदा तो शिकारीस गेला असता अनावधानाने एक राक्षस त्याच्या हातून मारला गेला आणि राक्षसाच्या भावाला याचा क्रोध आला आणि त्याने राजाला शासन करण्याचे ठरवले. त्याप्रमाणे तो आचार्याचे रूप घेऊन राजाच्या सेवेस राहिला आणि राजाने पितृश्राद्धासाठी वसिष्ठांना बोलवले होते. राजाला धडा शिकवण्याच्या हेतूने आचारी रूपातील राक्षसाने अन्नात नरमांस शिजवून मिसळवले. अन्नग्रहणाच्या वेळी वसिष्ठांना हे समजलं आणि तेव्हा त्यांनी राजाला राक्षस होण्याचा शाप दिला. राजाही क्रोधित होऊन आपली चूक नसताना गुरूंनी शाप दिला म्हणून उलट त्यांना शाप देण्यास तयार झाला. पण राणीने त्यांना अडवले. तेव्हा काय होतं, तेव्हा हातात घेतलेले जल त्याने स्वतःच्या पायावर ओतलं आणि त्या क्षणी राजाचे पाय काळे होऊन त्यावर कोड उठले आणि त्यामुळे त्याचे नाव कल्माषपाद पडले. वसिष्ठांना आपली चूक समजली. त्यांनी राजास उपशाप दिला की 12 वर्षांनी तुझे हे रूप बदलेल. राजा राक्षस होऊन अरण्यात फिरू लागला आणि भुकेलेला असताना त्याने एका ब्राह्मण पुत्रास पाहिले. खाण्यासाठी त्याला पकडले आणि त्याच्या पत्नीने जीवनदान देण्याची त्याला विनंती केली, पण त्याने ती मानली नाही. त्याने त्या ब्राह्मण पुत्राला खाऊन टाकलं.
ब्राह्मण पत्नीने शोकाकुल होऊन राजाला शाप दिला की जरी तो पुन्हा राजा झाला तरी स्त्रीसंग करताच त्याचे प्राण निघून जातील. राजाला अतिशय वाईट वाटलं. तो विमनस्क झाला आणि त्याच्या पत्नीच्या लक्षात ही गोष्ट आली. तिने राजाला विचारले. राजाने घडलेला सर्व प्रसंग सांगितला. तिलाही अतिशय वाईट वाटलं आणि त्याने वसिष्ठांना सगळी हकीकत सांगितली. नियोग पद्धतीने राजाला पुत्रप्राप्ती झाली आणि वंशवृद्धीची चिंता मिटली. तरी मूळ समस्या तशीच होती. शापित राजाला हिंडता हिंडता गौतम ऋषी भेटले आणि राजाने आपली सगळी हकीकत गौतम ऋषींना सांगितली. ऋषींनी त्याला गोकर्ण महाबळेश्वरचे महात्म्य सांगून त्याला तिथे जाण्यास सांगितले. रावणाने आपल्या तपसाधनेने मिळवलेले शिवलिंग राक्षस लोकात जाऊ नये म्हणून गणेशाद्वारा ते पृथ्वीवर ठेवले होते आणि ते कायमस्वरूपी तिथे स्थिर झाले. गौतम ऋषींनी राजाला अजून एक गोष्ट सांगितली, ती म्हणजे अरण्यात त्यांना एक चांडाळ स्त्री दिसली. ती अत्यंत कुरूप होती आणि ती वृत्तांत असा की ती ब्राह्मण कन्या होती. तिचं नाव सुमित्रा असं होतं. तिच्या पित्याने तिचे वयात येताच लग्न लावून दिलं, पण दुर्भाग्यवश तिला वैधव्य आलं. पण शारीरिक भुकेसाठी ती वाममार्गाला लागली. पित्याने खूप समजावले, पण तिने काही ऐकून घेतले नाही. ती एका शूद्राबरोबर राहू लागली, मद्यपान करू लागली. त्यानं शेतात बोकड समजून तिला वासरू कापलं. लक्षात येताच ती शिवशिव करून ओरडली आणि पुढील जन्मात ती चांडाळीण झाली, पण जन्मांतक होती. एक दिवस शिवदर्शनास निघालेल्या शिवभक्तांच्या मागून ती निघाली. भुकेने व्याकुळ झाली होती. एका भक्ताने एक बेलपत्र हातावर ठेवले. हा खाण्याचा पदार्थ नाही असे समजून तिने रागाने ते दूर फेकून दिले. हे बेलपत्र वाऱ्याने उडून शिवलिंगावर पडले. अशा प्रकारे तिची पर्वकाळी शिवसेवा झाली आणि त्या पुण्याईला तिला शिवलोक मिळाला. गौतमांनी मार्गदर्शन केल्यामुळे राजाला आनंद आणि समाधान वाटलं आणि त्यांनी राजाला महाबळेश्वर येथे जाऊन शिवपूजन करण्यास सांगितलं. त्याप्रमाणे राजाने शिवपूजन करून शेवटी तो शिवलोकास निघून गेला. राजाला स्वरूपता मुक्ती मिळाली. असा हा गोकर्ण महाबळेश्वराचा महिमा होता. अध्याय तिसरा सफळ संपूर्ण. सांब सदाशिवार्पणमस्तू. मैत्रिणींनो, या ठिकाणी आज आपण अध्याय पहिला, दुसरा आणि तिसरा याचा कथासार मराठीमध्ये पाहिला. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चौथा, पाचवा आणि सहावा याचा कथासार पाहणार आहोत. चॅनेलवरती जर नवीन असाल आणि हे श्रवण करायला तुम्हाला आवडलं असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.